आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट मिठाई, जी मिठाईच्या दुकानामध्ये मिळते तशीच मिठाई आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये स्वस्त आणि मस्त कशी बनवणार आहोत ते पाहणार आहोत. सोबतच यासाठी आपल्याला साखरेचा वापर नाही करणार आहोत, गॅसचा वापर नाही किंवा मावाही वापरणार नाही आहोत, तरी ही मिठाई किती टेस्टी लागते आणि बघ तुम्हाला बघूनच समजली असेल की एवढी सुंदर आणि चविष्ट अशी ही मिठाई झालेली आहे की कोणीही बघता क्षणीच बनवेल. तर अगदी माव्यासारखीच टेक्स्चर या मिठाईला आलेलं आहे आणि तेवढीच चविष्टही लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप फुटाणा डाळ, जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ती फुटाणा डाळ इथे मी एक कप घेतलेली आहे. ही भाजलेलीच असते त्यामुळे भाजून घ्यायची गरज नाही, किंवा मग तुम्ही भाजलेले चणे घेतलात तरी चालतील. त्यानंतर आधी आपण एक मिक्सर जार घेणार आहोत, त्यामध्ये आपण घालणार आहोत काजू आणि बदाम. तर दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम असं मी घेतलेलं आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही घालू शकता. याची आपण बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी बारीक एकदम अशी पावडर करून घेतलेली आहे. तर ही पावडर आता आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊया. तर मोठ्याशा बाऊलमध्ये मी काढून घेते पूर्ण पावडर. तर ही पावडर आता आपण साईडला ठेवूया आणि सेम मिक्सर जारमध्ये आपण जी फुटाणा डाळ घेतली होती ना ती घालून घ्यायची आहे. आता गरमीमध्ये हे चणे वगैरे खाणं खूप फायदा शरीराला उपयोगी असतं, त्यामुळे मी ते मिठाई बनवलेली आहे. तर ही फुटाणा डाळ ही मी एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. बघा मस्त अशी एकदम बारीक वाटून घ्यायची. असं जाडसर वाटत असेल तर तुम्ही चाळून घेतलात तरी चालेल. त्यानंतर आता ही फुटाणा डाळीची पावडर ही आपण ड्रायफ्रूटच्या पावडरमध्ये मिक्स करणार आहोत. आता इथे आपण साखर वापरणार नाही आहे, तर त्याऐवजी वापरणार आहोत गूळ. तर गूळ काय करायचं आपल्याला बा एक कप डाळीसाठी आपण इथे अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि किसून घेतलेला आहे. चिरून घ्यायचं नाही, किसून घ्यायचं म्हणजे काय होतं तो एक व्यवस्थित एकजीव होतो यामध्ये. किंवा गुळाची पावडर जी मिळते ती घेतला तरी चालेल. त्यानंतर दोन चमचे आपण इथे मिल्क पावडर घेतलेली आहे, जे छोटे छोटे दहा रुपयाचे पॅकेट येतात ते घ्यायचे. कुठल्याही ब्रँडची तुम्ही घेतलात तरी चालेल. यामुळे काय होणार, मस्त असं माव्यासारखी टेस्ट आपल्या मिठाईला येणार आहे, कारण आपण इथे मावा वगैरे वापरत नाही आहोत. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ चांगला सर्व मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणून गूळ किसून घ्या किंवा मग गुळाची पावडर येत असते ती घातली तरी चालेल, किंवा मग साखर याऐवजी तुम्ही अर्धा कप साखर मिक्सरला बारीक वाटूनही घालू शकता. आता हे सर्व मी मस्त असे एकजीव करून घेते.
म्हणजे काय होईल, गूळ जो आहे व्यवस्थित आपल्या सर्व व्यवस्थित मिक्स होईल. त्यामुळे हाताने थोडा वेळ असं चोळून चोळून आपण गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, कारण गूळ जरी आपण किसला असला तरी तो मध्ये मध्ये असं मग घट्ट होतो थोड्या वेळाने, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा मस्त असं गूळ आपला एक छान असं एकजीव झाला आहे. त्यानंतर इथे आपण घ्यायची वेलची पावडर, तर थोडीशी वेलची पावडर घेते फ्लेवरसाठी. त्यानंतर थोडंसं दूध घ्यायचं आहे आपल्याला, मी साधारण दोन तीन चमचे एवढे दूध घेतलेलं आहे. तर थोडं थोडंसं आपण करून दू दूध घालायचं आहे, जास्त एकसाथ दूध ओतू नका, कारण आपण यामध्ये गूळ जो घातला आहे गुला गुळाला पण स्वतःचा ओलसरपणा असतो, कारण दूध घातल्यानंतर त्याला स्वतःचा असं ओलसरपणा येईल. जर तुम्ही जास्त दूध घातला तर मिश्रण पातळ होणार आणि मग ते सेट होणार नाही, त्यामुळे थोडं थोडंसं दूध घालून इथे आपण हे मिश्रण चांगलं असं मिक्स करत राहायचं आहे. तर बघा थोडं थोडंसं दूध घालते मी, लागेल तसं आपण यामध्ये दूध घालत जायचं आहे. पण आपल्याला याचं असं गोळ्यासारखं डोसारखं करायचं नाही, थोडंसं असं बाइंडिंग आलं बस इतपतच. साधारण मी तीन ते चार चमचे दूध घेतलं होतं, ते मी सा पूर्ण दूध घालून घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला हलक्या हाताने मिक्स करत राहायचं आहे. बघा थोडं हलकं हलकं मिक्स करत राहिलं की मस्त त्याला असं बाइंडिंगसारखं येतं. फक्त हलक्या हाताने मिक्स करत राहिलं की त्या आपल्या हाताची जी गरमी असते ना त्यानेही मिश्रण थोडं असं मस्त असं एकजीव होत राहतं. तर हे बघा आता थोड्या वेळाने असं इतपत आपलं असं मिश्रण तयार झालेलं आहे, गोळ्यासारखं होतं आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला पुढे काय करायचं, एखादा असा डब्बा वगैरे घ्यायचा आहे किंवा ट्रे वगैरे असेल तुमच्याकडे तोही घेतला तरी चालेल. त्याला मी बटर पेपर लावून घेते, म्हणजे आपल्याला मिठाई काढायला सोपी पडेल. तर बटर पेपरला आपल्याला घी वगैरे काही लावायची गरज नाही आहे. त्यानंतर इथे ना थोडीशी मी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, गुलाबाची पाकळ्या, बदाम, पिस्ता बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊया वरती बटर पेपरवरती. त्यामुळे लुक खूप सुंदर येतो, जसं मार्केटमध्ये सजवलेल्या मिठाई असतात ना तसंच लुक येतो. तुमच्याकडे जर सिल्वर पेपर असेल तोही लावला तरी चालेल, चांदीचं वर्क, पण चांदीच्या वर्कपेक्षा आपण ड्रायफ्रूट्सने सजवलेली मिठाई खूप सुंदर दिसते. तर इथे मी व्यवस्थित ड्रायफ्रूट्स आणि सर्व लावून घेतल्यानंतर आपण जे मिश्रण बनवून ठेवलं होतं ते हातानेच आपण एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. जर एकसाथ लावून आपण नंतर टा एकसाथ टाकलं आणि नंतर पसरवायला गेलं तर आपण जी खाली ड्रायफ्रूटची लेअर लावली आहे ना ती एकत्र होईल आणि मग दिसायला सुंदर दिसणार नाही, कारण मग एका साईडलाच एकदम गोळा होईल. त्यामुळे हाताने थोडं थोडंसं प्रेस करत आपण आधी सेट करून घेणार आहोत पूर्ण डब्यामध्ये खालची लेअर. त्याच्यानंतर मग वरती तुम्ही हाताने किंवा स्पूनने वगैरे केला तरी चालेल, एक असा पसरवलं तरी चालेल, कारण ते खालची लेअर ती व्यवस्थित सेट झालेली असेल.
तर हे व्यवस्थित आपण सर्व मिश्रण एक समान आपण डब्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता चमच्याच्या साहाय्याने मस्त आपण असं सर्व व्यवस्थित एक प्लेन करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं मी प्लेन करून घेतलेलं आहे. पूर्ण प्लेन नाही केलं तरी चालेल, कारण ही बाजू जी आहे खालच्या साईडला येणार आहे. तर आता ही आपल्याला barfi सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर बाहेरच मी एक तासभर किंवा दोन तास ठेवला तरी चालेल, पूर्ण व्यवस्थित थंड सेट होईपर्यंत आपल्याला ही barfi ठेवायची आहे. तर साधारण तासभरानंतर barfi आपली सेट झालेली आहे. तर याला आपण काढून घ्यायचं आहे. आपण बटर पेपर लावल्यामुळे थोडं हलकं टॅप केलं का जे आहे barfi व्यवस्थित निघून येते. तर बघा बटर पेपरमुळे barfi आपली व्यवस्थित निघून आलेली आहे. वरचा बटर पेपर आपण काढून घेऊया. यामध्ये आपण घी, मावा वगैरे वापरला नाही तरी आपली barfi बघा किती सुंदर दिसते आणि खरंच खूपच चवीला सु टेस्टी लागते. तर एकदा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कटिंग करतानाही तुम्हाला समजत असेल की barfi एकदम परफेक्ट अशी झालेली आहे. आता पीसेस आणि कटिंग तुम्हाला कशी करायची ते तुमच्या चॉईसप्रमाणे आहे. पीसेस कश केवढ्या साईजचे हवेत, तर मी थोडेसे मोठ्या साईजचे जसे मिठाईच्या दुकानामध्ये मिळतात ना तसे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करते, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसते. आणि आपण रोज पेटल वगैरे लावलं आहे त्यामुळे बर्फीचा लूक एकदम मस्त आलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि मस्त अशी आपली ही इन्स्टंट barfi बनवा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर बर्फीचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे, अगदी माव्यासारखंच टे टेस्ट तुम्हाला इथे ह्या बर्फीला लागणार आहे. तर झटपट बनवा आणि रे तुम्हाला यानंतर कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. मग मी तोडून दाखवते की ते मस्त अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली ही barfi तयार झालेली आहे.